आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या कार्डियाक सेंटरची सेवा रुग्णांसाठी नवसंजीवनी. अशोक भंडारी. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत हृदयरोग तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. 222 रुग्णांची मोफत हृदय तपासणी. कमी वयात हृदयरोग होण्याचं प्रमाण वाढलं असून तत्पर व उच्च दर्जाची आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या कार्डियाक सेंटरची सेवा रुग्णांसाठी नवसंजीवनी ठरतीये. वाढत चाललेले हृदयरोगाचे प्रमाण पाहता समाजाची गरज ओळखून हॉस्पिटलच्या माध्यमातून उत्तम प्रकारे सुरू असलेल्या आरोग्य सेवेमुळेच हॉस्पिटलचं नाव महाराष्ट्रात नावाजलंय. सेवाभावानं सुरू असलेल्या या आरोग्य सेवेनं आनंदऋषीजी हॉस्पिटलनं सर्वसामान्यांच्या हृदयात घर करून मोठा विश्वास संपादन केला असल्याची भावना अशोक भंडारी यांनी व्यक्त केली.
जैन सोशल फेडरेशन पुरस्कृत आनंदऋषीजी हॉस्पिटल आज येथे आमचे बंधू अशोक भाऊ भंडारी यांच्यातर्फे हृदयरोग तपासणी शिबिराचे आयोजन केलेलं आहे. या शिबिरात जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा हे आमची विनंती राहील व हॉस्पिटलने आम्हाला हे संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल हॉस्पिटलचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या 125व्या जयंतीनिमित्त स्वर्गीय रुपीबाई मोतीलाल बोरा व स्वर्गीय शांताबाई मोहनलाल भंडारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अशोकलाल मोहनलाल भंडारी व भंडारी परिवाराच्या वतीनं आयोजित हृदयरोग तपासणी व शस्त्रक्रिया शिबीर घेण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी भंडारी बोलत होते. यावेळी महेश सचदेव, अंजली सचदेव, मेहुल टीनू भंडारी, डॉक्टर प्रकाश कांक्रिया, सतीश उर्फ बाबूशेठ लोढा, वसंत चोपडा, प्रकाश छल्लाणी, सुभाष मनोत, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल अग्रवाल, डॉक्टर अनिकेत कटारिया, डॉक्टर अमित थोपटे, डॉक्टर विनय छल्लाणी आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात डॉक्टर प्रकाश कांक्रिया म्हणाले की मनुष्याच्या जीवन पद्धतीत मोठ्या प्रमाणात बदल झाल्यानं झपाट्यानं या आजाराचं प्रमाण वाढतंय. यासाठी वेळोवेळी तपासणी व उपचार आवश्यक झालेत. आनंदऋषीजी हॉस्पिटलनं एका छताखाली सर्व आरोग्य सेवा आणून समाजातील गोरगरिबांना आधार दिलाय. या आरोग्य सेवेच्या कार्यात भंडारी परिवाराचं सातत्यानं योगदान मिळत आहे. आरोग्याच्या प्रत्येक सेवा कार्यात हे कुटुंब हातभार लावत असल्याचं त्यांनी कौतुक केलं. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर व नव्यानं वैद्यकीय शिक्षण घेऊन निष्णात युवा डॉक्टर या आरोग्य चळवळीत सहभागी झालेत. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवण्याचं कार्य या आरोग्य मंदिरातून होत आहे. हॉस्पिटलचे हार्ट सर्जरी सेंटर गुणवत्तेमुळे नावाजले असून 25,000पेक्षा जास्त बायपास सर्जरी, 50,000पेक्षा अधिक एन्जिओप्लास्टी व 1 लाखांपेक्षा अधिक एन्जिओग्राफी शस्त्रक्रिया यशस्वीपणे करण्यात आल्या आहेत. रुग्णांना उपचाराबरोबरच मायेनं जवळ करून त्यांच्याशी जिव्हाळा जपला जात असल्याचंही डॉक्टर कांकरिया यांनी सांगितलं.
25व्या जयंती निमित्तानं आपण जी आरोग्य शिबिराची मालिका इथे आयोजित केलेली आहे, त्यात आजचं जे शिबिर आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. भव्य हृदयरोग तपासणी व हृदय शस्त्रक्रिया शिबीर आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मागील काही वर्षापासून हृदयरोगाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अतिशय कमी वयामध्ये लोकांना सध्या हार्ट अटॅक येतात, हृदयाचे आजार होतात आणि हे जे आहे हे लवकरात लवकर आपण याच्यावर मात केली पाहिजे, त्यांचे आजार टाळले पाहिजे आणि जर त्यांना आजार होत असतील तर त्याच्यावर उपचार केले पाहिजे. म्हणून ह्या शिबिराचे जे आयोजक आहेत ते अशोकराजी मोहनाजी भंडारी यांच्याकडून या शिबिराला रुपीबाई मोतीलालजी बोरा आणि शांताबाई मोहनलालजी भंडारी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ त्यांनी हे शिबीर आयोजित केलेलं आहे. तर मी विशेषतः सगळ्या त्या कुटुंबियांचं, कारण ते या आरोग्य मंदिराच्या उभारणीपासून आम्हाला जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांबरोबर जोडलेले आहेत आणि प्रत्येक आमच्या वाटचालीमध्ये त्यांचा महत्त्वाचा सहभाग असतो, मदत असते आम्हाला.
अंजली सचदेव म्हणाल्या की आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या आरोग्य मंदिरात गोरगरिबांची सेवा घडत आहे. येणाऱ्या रुग्णांकडे माणुसकीच्या भावनेनं पाहून त्यांच्या जीवनातील वेदना दूर करण्याचं काम हे आरोग्य मंदिर करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. हे जे आनंदऋषीजी हॉस्पिटल आहे हे एक आरोग्याचे मंदिर आहे आणि इथे गोरगरिबांची निरपेक्ष भावनेने सेवा केली जाते. अशा ठिकाणी आम्हाला ही सेवेची संधी उपलब्ध झाली यासाठी जैन सोशल फेडरेशन यांचं मनपूर्वक आभार आणि ही संधी आम्हाला वारंवार मिळत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
डॉक्टर राहुल अग्रवाल म्हणाले की हॉस्पिटलमध्ये अल्पदरात सेवा देताना सर्वोत्तम दर्जा देखील राखला जातो. दर्जाबाबत तडजोड न करता रुग्णांना कुटुंबातील सदस्याप्रमाणे सर्वोत्तम सेवा देण्यासाठी हॉस्पिटल प्रशासन सज्ज आहे. शस्त्रक्रियेत इम्पोर्टेड साधने वापरून मोठ्या शहराच्या धर्तीवर अत्याधुनिक मशिनरी हॉस्पिटलमध्ये सज्ज आहेत. गरजेनुसार रुग्णांची बायपास सर्जरी, हृदयातील झडप बदलणे, हृदयातील छिद्र बुजवणे, लहान मुलांच्या हृदय शस्त्रक्रिया, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी अल्पदरात केला जात असल्याचंही त्यांनी सांगितलं.
आजच्या शिबीर हार्टचे शिबीर आहे. हे शिबिरामध्ये आम्ही सगळ्या प्रकारचे प्रोसिजर्स जे हार्टचे आवश्यक असतो, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, पेसमेकर, बायपास आणि वॉलची सर्जरी सगळ्याची सवलत उपलब्ध आहे. एन्जिओग्राफी फक्त 3000 रुपयामध्ये आहे. बाकीची सगळं मोठे मोठे जे सर्जरीज आहेत ते आपलं महात्मा ज्योतिबा फुले जन आंदोलन योजनामध्ये मोफत उपलब्ध जाते. तर बरंच सवलत उपलब्ध आहे. इकोची तपासणी 50% मध्ये, बाकी रक्ताची रिपोर्ट पण 50% मध्ये उपलब्ध आहे. आपल्याकडे खूप चांगला काम होते. ते स्टेंटचा पण वापर करतो, सगळं औषधी कोटेड FDA mark stent वापर करतो. बायपासमध्ये पण जे आपले रिझल्ट आहे खूप छान आहे. 72 बेडचा ICU आपल्याकडे आहे, म्हणजे क्रिटिकली पेशंट पण पटापट अटेंड होते आणि 24 तास तातडीची सेवा उपलब्ध आहे. धन्यवाद.
या शिबिरात 222 रुग्णांची हृदयरोग तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रकाश छलानी यांनी केलं तर आभार सतीश उर्फ बाबू शेठ लोढा यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.